Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
धक्कादायक! वादळात झोक्यातील चिमुकली पत्र्यांसकट गेली उडून. देऊळगाव घुबे परिसरात वादळाचा तडाखा, 6 महिन्यांची सई जागीच ठार. chikhli तालुक्यासह सिंदखेड राजा तालुक्यात काल 11 जूनच्या सायंकाळी तुफान वादळी वाऱ्यात अनेक घरांवरील टीन पत्रे उडून गेलीत. शेकडो झाडे पडलीत. दरम्यान chikhli तालुक्यातील देऊळगाव घुबे येथे एक धक्कादायक घटना घडली आहे. एका तीन पत्र्याच्या घरात एक चिमुकली झोक्यात झोपली असताना आलेल्या वादळी वाऱ्यामुळे झोका बांधलेला लोखंडी अँगल व टीन पत्र्यासह चिमुकली झोक्यासकट उडून गेली. साधारणतः 200 फूट अंतरावर ती पत्रे आदळली. या घटनेत चिमुकलीचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. सई असे मृत्यू झालेल्या चिमुकलीचे नाव असून ती 6 महिन्यांची होती. देऊळगाव घुबे येथील भरत मधुकर साखरे यांची ती मुलगी होती. देऊळगाव घुबे येथे रात्री 9 वाजता मुसळधार पावसाला सुरुवात झाली. 9:15च्या सुमारास पावसाचा जोर कमी होऊन तुफान वारे वाहू लागले. त्याआधी अर्ध्या तासापासून वीज पुरवठा खंडित झाला होता. वाऱ्याचा वेग एवढा होता की सारेच जण जीव मुठीत धरून आपापल्या घरात बसले होते. गावातील अनेक झाडे या वादळात कोसळली. यावेळी भरत साखरे यांची चिमुकली सई घरात लोखंडी अँगलला बांधलेल्या झोक्यात झोपली होती. घरातील इतर सदस्य जेवायला बसणार तेवढ्यात वादळी वाऱ्याने घरावरील टीनपत्रे, लोखंडी अँगल आणि बांधलेल्या झोक्यासकट उडून गेली. हवेतून उडून साधारण 200 फूट अंतरावर चिमुकली झोक्यातून जमिनीवर आदळली. तिला तातडीने दवाखान्यात नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. या घटनेने परिसरात एकच शोककळा पसरली आहे. या वादळात गावातील 30 ते 40 घरांचे नुकसान झाले आहे.